आपण त्याच ना देवना गाणं, त्याच ना नैवेद्य देवा लगीन सुद्धा देवना गाणं राहतं. कसं सांगू का? हे उठ उठ हनुमान तुला माणसं लगीन निगर ना निवतान तुला देनास, मग मापा बटर रास नुसता आहेत ना खडावर थोडी दुकान लाग. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ते भजन ऐकलं आणि भजन कानी पडल्याच्या नंतर सखूबाई विसरली माझं लग्न झालंय आणि मी इकडे केर कचरा फेकायला आली. पाटी डोक्यावरची फेकली आणि सखूबाई दिंडीत सामील झाली. नामचिंतनात एवढी मग्न झाली की विसरली माझं लग्न झालंय, माझ्या घरचे महा तपास करतील, काही डोक्यात विषयच राहिला नाही. फक्त अंतकरणापासून देवाची भेट, भगवंताचा धावा करते. आता भगवंताचा धावा करते, निघाली वारकऱ्यांच्या सोबत. पण इकडे नवीनच लग्न झालेलं होतं. सासूबाई पाहते सकू गेली कुठं, तिचा नवरा पाहतोय सकू गेली कुठं, सासू पण पाहते नवरा पण शोधतोय, पण सकूचा काही तपास लागत नाही. थोडा वेळ नंतर सासरे भाऊ आले आणि सासरे भावांना आवाज दिला, सकू अरे बेटा चहा बनव गं माझ्यासाठी एक कप. सखूबाईने चहा बनवला आणि सासरे भावांना चहा दिला. पण चहा देणारी ती खरी सकू नव्हती. कोण होतं? विटेवरच्या मालकाला भक्ताची काळजी वाटली म्हणून माझ्या विटेवरच्या मालकानं पंढरपुरातून उडी मारली आणि इथं सखूबाईच्या रूपात येऊन कामधंदा करायला लागले. सासूबाई म्हणते, सकू तुला कधीची आवाज द्यायली ग, कधीची आवाज देत होती सकू, गेलती कुणाक? आत्या मी वारकऱ्याची मुलगी आहे, आमचे संस्कार आहेत, आम्ही हरिपाठाला जर बसलो का आम्ही कोणी कोणाशी बोलत नाही, आणि मी वारकऱ्याची मुलगी असल्यावर आमचा नित्यनेम आहे, आम्हाला हरिपाठ करावाच लागतो. सखूबाई नव्हतीच, विटेवरचा मालक तिथं काम करत होता. हो, खरी सकू वारीमध्ये आहे. पर जेव्हा खरी सकू पंढरपुराहून वारी करून आल्याच्या नंतर घरी आली, आल्याच्या नंतर बाईला दिवस गेल्याच्या नंतर जो त्रास होतो तो सखूबाईला होत होता. सखूबाई घरी आली, भगवंताच्या मंदिरात उभी राहिली आणि भगवंताचं ते मूर्ती हातात घेतली आणि भगवंताला सांगते, देवा वारीमध्ये चालत असताना जे कोणी वयाला मोठे असतील त्यांना काका म्हणलं, वाटलं माझ्या बापासारखे त्यांना बाबा म्हणलं, अजून त्यांच्यापेक्षा मोठे असतील त्यांना आजोबा म्हणलं, रस्त्याला चालत असताना जे कोणी तरुण असतील त्यांना भाऊ म्हणलं. एवढं पावित्र्य राखून जर मला हे पाप भोगावं लागत असेल तर हे पाप कसं रे देवा? आणि तुझ्या वारीमध्ये चालणाऱ्या भक्ताला जर असं बदनाम व्हावं लागत असेल तर तुला करुणावंत दयावंत कोण म्हणणार आहे जगाच्या मालका, सांगणारे पांडुरंगा. तेव्हा पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, सकू हे पाप नाही बेटा, तू जेव्हा घर सोडलं ना, वारीत सामील झाली, कोणाला काही सांगून निघाली नाही, माझ्या भक्ताची मुलगी आहे आणि तू स्वतःसुद्धा वारकरी असल्यामुळे तुझी बदनामी झाली नाही पाहिजे. तू तर न सांगता नामचिंतनात वेडी निघून आली, पण तुझ्या रूपात मला तुझ्या घरात कामधंदा करावा लागला. नुसतं कामधंदा केला नाही, पाया पडून माफी मागून सांगेल, तुझ्या नवऱ्याच्या मनामध्ये जी इच्छा होती ती इच्छासुद्धा मी तुझ्या रूपात तुझ्या नवऱ्याची पूर्ण केली आणि हा गर्भ तुझ्या पतीचाच आहे असं सांगून माझ्या भगवंतानं तिच्या मनातलं काढलं. मला हे एवढ्यासाठी सांगावं लागलं, भक्ताच्या घरी जाऊन कामधंदा करतो विशेष नाही, भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करतो हे पण विशेष नाही, पण भक्ताचं जर अंतकरण शुद्ध असेल, अंतकरणापासून नामचिंतन असेल तर भक्ताच्या नवऱ्याची इच्छासुद्धा पूर्ण करतो. इतका खालच्या पातळीचं काम माझा जगाचा मालक करतो. आणि त्या जगाच्या मालकाचं तुम्हाला आता भजन करायचं आहे, हातानं टाळी मुखानं नामचिंतन.
हाय मिठोबा रखुमाई.
इतकं वेड प्रेम करायचं, इथलं वेड प्रेम करू ना ते आपला आपला सुद्धा संकट माहीत झालं पाहिजे, नेमकं काय चाललंय ना भाऊ, इथलं प्रेम करू. हा, देवावर प्रेम करणं जर शिकायचं असेल ना तर राधेसारखं करावं. हा, नाही ते आपण आहे ना आपला परमार्थ धावताय. तुम्हाला सांगतो, परमार्थ अंतकरणापासून असला पाहिजे. हां, नुसतं कोणी कराय ना मनीषी नाही करू. आता ना महादेव ना मंदिर मग बिचाऱ्या मावल्या इथल्या देवदेव करायला लाग जायलेत ना, चांगली गोष्ट आहे, करायला पाहिजे ते. आमना प्रदीप मिश्रा महाराजने अशी कृपा होई जायची ना, लगीन नंतर पुरुषले माहीत पडे नाही, मन माहेर मन सासर महादेव कोणता कोपराले 10-10 वरीस माहीत पडे ना. आणि आते गावमान गावमा महादेव मंदिरमा दर्शनले 2-2 तास लाग जातात. पण ते मंदिरमा दर्शन करत असताना अंतकरण पाहिजे बरं बहिणी. हा, नुसतंच पिछे से आयावर आगे दकाय नाही. मग ती जाई राहीन ती ना बहीण, त्यामुळे जाणं पण नाको. ती काय म्हणे, बट्या गली नाही त्यात मीच नाही राहिलो, ते काय म्हणते, यावर देव प्रसन्न होत नाही. किंवा काही काही बाया मागे सासरा सांगत, पोरी हो बहीण कब्बरची आटी देव बहीण, मला थंडी वाज राहील, मरी नाही चालणार तुम्ही तांबा, पहिले महादेवर पान टाकी द्या माले. मग तो महादेव आनंद होई का बहीण तुमले दकीस नाही? हा हा काय खरी बघतो उनी भो. तो महादेवला असं वाटे ना, तू जर पान टाका ना मी मरी सुद्धा जासो नको, शिलगाव तू ना पाणी बी शिलगाव तू बी शिलकत ती. हा, ज्या घर ना देवे त्याले नाही सुख न ठेवत, कितला बी महादेव पूजा ते कव देव भेटा, बरोबर आहे का नाही? हा, कन्यादान केल्याच्या नंतर सासू सासरेच आपले मायबाप असतात, एवढं लक्षात ठेवायचं बरं का. हा, फक्त इथलं आहे सासू सासराशनी बाकी गोष्टी सुद्धा ध्यान नाही द्यायला पाहिजे, कारण एका ते टाई वाजत नाही. तुमले वाटच ना मन सुनबाईन मनसमोर पदरलीच नाही राहायला पाहिजे, राहावालेच पाहिजे. पण बाकी ना सासराशनी अशी चव घाल दे त्या नाईट पॅन्डा घालले तर पोर ते पाणी ठेवस का ते अंग शकतं इथले त्याला चड्ड्या घालीस नाही. हो ऐ उलगेल वावर इथलची चड्डी घाली वारीन समोर अंग किराणा बानट सुरत ना, काय ती पोर पदरली तुला दकीने, एका ते टाई वाजत नाही, बरोबर आहे का नाही? टल विठ्ठल
ठरावे ठरावे ठरावे
विठ्ठल
विठ्ठल.
आता सगळ्यांनी 2 मिनिटासाठी माझ्या मागं भजन गायचंय. म्हणशाल ना भजन? म्हणशात ना? हां, सर्वांनी भजन गायचंय. पहिले पुरुष मंडळी, महिला माता तुम्ही फक्त ऐका. पुरुष मंडळी जोरात झालं पाहिजे बरं का, जोरात भजन झालं पाहिजे. जो म्हणणार नाही त्याला त्या बाजूवालांच्या शपथ रे भाऊ, म्हणजे तो बाजूवाला चिंता रे म्हण रे ओ आप्पा म्हण रे मी मरजासू म्हण रे काका. सगळ्यांनी भजन म्हणायचं माझ्या मागं. हे जन्म नमोलेना तू राधे राधे बोलना.
हे भारी म्हणताय बरं का.
तुमले असं वाटलं ना काही असले उदड दिले मनी विल्या निंदे विल्यान बुगला फेक द्या बा असं. तुम्ही बी म्हणा मागला दादा, तुम्ही बी म्हणा बरं का, सर्वजण म्हणा. जन्म नमोलेना तू राधे राधे बोलना. राहू द्या तुम्हाला बरोबर काय पाम बरा मग मजा नाही रे आप्पा, तुम्ही कहू बी तंगड्या तरी उपटी देतच. ते मायांचा आवाज ऐका तुम्ही म्हणा बरं का माया हो, हो यांचा आवाजात अशी ताकद आहे ना, मन मायना आवाज मा अशी ताकद आहे, दुसरा माय मरेल सुद्धा अख्खा गाव रडावास मन माय बेकार गोड आवाज राहत, जोरात होऊ द्या बरं का माया हो. जन्म नमोलिना तू राधे राधे बोलिना. ऐका, मिलेंगे सावरिया बजेगी बासुरिया, जन्म नमोलिना तू राधे राधे बोलिना. ऐका का बाबा आवाज ऐका का, आवाज ऐका का? म्हणजे आटे सुद्धा त्यासने सिद्ध कर दिना. तुमना घरमा बी आवाज निघू देवत नाही, बाहेर बी निघू देवत नाही. आवाज नाही ताकद छे मन मायाश नाही.
तेच लावा
बसलेल्या बाया किती असतील तरी,
हो महाराज,
बसलेल्या महिला किती असतील? हा काय
तेच लावा म्हणे, तेच लावा म्हणे.
तेच कोणतं मला दोर बी सांगितले देत जा.
आता या रडायला लावतस आणि या व्हिडिओ व्हायरल करतात आणि त्या किडा पाडतात. म्हण 2 तास न कीर्तन अक्क वायबर जा शेवट शेवट रडायला लाय देतो तोच व्हिडिओ व्हायरल बस. अहो महाराजले तिथलं येस का भाऊ. आता त्याले काय सांगू आहे मत माना नाही. हा सांगितले सांगितले कोणले कोणले वाटस मी रडायला पाहिजे असं? खरं खरं सांगा, कोणले कोणले वाटणार नाही मी ते सांगायला पाहिजे असं सांगायला पाहिजे का? या वरात करणारच पण 11-11 हजार जमा करा. इथं जर म्हणायला सांगितलं ना इथं म्हणत नाही. तुम्ही बसलेल्या बाया कमीत कमी 1000 बाया असतील. 1000 बायांचा आवाज किती यायला पाहिजे होता माया तुमचं माहिती आहे का? तुम्ही जर 15 बाया राहिनेत ना, चुलत भाऊ ना जीस भाऊ ना तुम्हाला डिकरा ना कोण नातेवाईक ना लगीन राहिना ना, तुम्ही 15 बाया अख्खा गावाला झोपू देते नी बहिणीवर. बरं त्या गाणा काय तुम्हाला जनाबाईना लिखेल नाही काय मीराबाईना लिखेल नाही, त्या गाणा बी तसाच राहतं. कोणता? आदिवासी लोक असतात, बोलू नका आता. आदिवासी लोक असतात ना, मला जातपात सांगणं अजिबात आवडत नाही पण सत्यता मांडायला आवडत. आदिवासी लोके त्या ऊसतोडीश नाही येत ना, पहिला पाणी पडान टाइमले लग्न राहत त्यास ना, आणि बिचारा गरीब लोके पण इथली मर्यादा आणि इथला आनंद लेतस ना, जीवन त्यासनी जगो आनंद. मग आपला घर मग 15 पोता का गहू राहत ना, बापरे यंदा पाणी नाही पुल्ला कस काय होय हो, 15 पोता आहेत ना घरमा दडकेल हो आप्पा. त्या चाल चालू लाईन खायले तर तरी सकाळी नाही चिंता नाही, रातभर निवांत झोपतस, शेका काय चिंता, कितला आनंदित जीवन आहे हो महाराज. आणि त्यास नाको राग रुसवा बी एकमेकवर राहत नाही, रास का एकमेकवर राग रुसवा असं देखील का? नवर देऊन माय आदिवासीच ना लग्नास नवर देऊन माय ऋषीश उभी असं देखील का? पहिला पाणी पडे तर लग्न राहत त्यास ना, नवी साडी परिधान करायला राहत, त्या नैवे मारुती राहायला नैवेद्य देवाला जायत, आणि ते देवान नैवेद्य देवान टाइमले बी त्यास ना देवना गाणं, त्यास ना नैवेद्य देवा लगीन सुद्धा देवना गाणं राहतं. कसं सांगू का? हे उठ उठ हनुमान तुला माणसं लगीन निगर ना निवतान तुला देना असं, मग मापा बटर असं नुसतं आहेत ना कडावर थोडी दुकान लागत, मालच असा ठेव गिराईक फिरायला नाही पाहिजे. म्हणजे त्याच ना लगीन मग सुद्धा त्याच गाणं, उठ उठ हनुमान तुला माणसं लगीन निगर ना निवतान तुला देना असं, म्हणजे हनुमंत राहायला नव्हतं देवाला जाय राहणार त्या. आणि आपल्या बाया ना देव धरम नाही, कोणी टाकी अंगण मा काट चिल गाय देतून काटले चेटाड दे ओ बहीण ओ काटवाले मायतून काटले राकेल टाकीन शिलगाई दे, कोणी टाकी अंगण मा खाट बानड सुरू ना तर तेच नाही त्या गाणाच मा. हा को त्यांना केसर ना गाणं राहत, कोण पडी व बीमार डॉक्टर देखने को आया.
ननीन भाऊ जाय ना केजा ना गाणं ऐकू ना महाराज, चांगला आबरूदार माणूस जर ऐकले ना 3 दिन लोक जेवण करावं नाही ते. एक बाई भाऊ जाईल गाणं म्हण राहीन ती वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवनले उफट टांग हो म्हणा बाप. मला सांगा कवय देव भेटी बहिणी म्हणा आई म्हणेल वर. हा कोणी टाकी अंगण मा खाट कवय देव भेटो. आदिवासी लोके पण इथला भारी एन्जॉय ना जीवन जगतस महाराज, त्याच ना लग्नेस मा सुद्धा देव ना गाणं. हो आणि इथला नम्र राहतस ना, इतका नम्र राहता ना ते येराले गाया दिले तर ते पहिलं पाणी ना ते वादळ बिदळ सुटे पहिले. हो मन दारवर ते ना जायत मी दाखलपणे देखो ना त्या पापडे हो त्या कुरडाया आणि ते पाणी पडान टाइमला लगीन राय म्हणजे वारा वादळ सुटे त्या पापडे नारा उडेत कुरडाया नारा उडेत त्या येराले आराया मारत लय नाही ये लय नाही त्या पापड लय नाही माय काही फिरणी ये माय लाली बिना लायलो कशी फिरणी वय नाही ये येरावर सुटीले तरी राग रुसवा नाही. आणि आपला असले नुसतं थोडंसा बी तोल घ्या ना, काय बाप्पा तुम्ही आता का बोबा आपल्याला चालत नाही ते का ब त्याला अक्कल आहे का तो काय बोलला हो काय बोलणार सुशील रे. बाकी ना ते पंगत चालत लोके जेवणे करताना खुर्चीवर बडेले काय होता त्या जेवले नाही तुम्ही मला कोणी सांगितलं नाही तुला फुटीन पाटा बांधाय का पंगत चालू आहे तू चर रे बुक्या बुक्या वाताडा वय जाशी तू चर रे नुसता ताठा मारातच घेणं नाही देणं नाही. बरोबर आहे की नाही? त्याच ना मग असं देखील का कोणता पोऱ्या रुसवा करीन उभा आहे बा असं देखील का आदिवासीच मग वाजा वाजना म्हणजे नाचानं चालू आपलाचले चला होता त्या आप्पा चला हो हात दरी दरी ओढलंय जातं गर्दी मान गर्दी मा उभा राहा. मला काय नाही येत नाही तू शिलक रे आटे जागा नको आट काढू. हा त्यासले काय घेणं देणं नाही वाजा वाजना म्हणजे नाचान चालू रातभर नाचतस. सकाळी मग कोणी जेवणले बोलावं का नका बोलावं एखादा मित्रांना जर सांगा ना भावड्या उठ रे पंगत चालू होई घेणं रे नको राहू दे रातना तर केलं झोपू दे. आणि आपला असले मला बोललाच नाही मला सांगितलंच नाही मला असंच नाही मला तसंच नाही. हो असा असा मज राही घ्या आपला बानड सुरत ना. इतकं भारी वातावरण असतं का त्यांचं? त्यांच्यासारखं जगायला पाहिजे. एक बी नवर देऊन माय रुसताना देखील का बहिणी तुम्ही? अजिबात नाही. गरीब लोके राहतो हो, हुंडा बिंडाना विषयच नाही त्याच ना. गरीब लोके राहतस पण राग रुसवा काहीच नाही. नवर देऊन माय बी नवरीन माय बी सारखीच. आपलं एक लगीन मग चांगला शाव लोकेच ना लगीन होतं. नवर देऊन माय मंडप माय ताटवर ते पत्रवा ते उठीस एक कोपराला उभी होती बड्या बाहेर रावण्या करे ताई खायल्या ताई खायल्या मी देखी राहीन तू म्हणता आपण कीर्तन करायचं आपला फरक पडी हो. मी गो म्हणतो मावशी त्या बाहेर रावण्या करा ना जेवणले बसिल्या म्हणतो नाही म्हणे महाराज मी नाही खावा म्हणतो का हा म्हणे मी नवर देऊन मायशी म्हणतो मग काय जाय म्हणे मला कोबरान वाटी तरी लाई का हो म्हणा बापरे तुला अंगवर 3-4 तोडा सोनं शे तुम्ही साडी 8-10 हजार नाही खोबरान वाटीन करता दांगडो घाल दे ना बाणट सुरूत नाही. हा कितला वायबारपणा शाव तेवढं बरंच आठी एक बी बहीण नाही तशी.
तुम्ही नाही रुसती ना बहिणी हो? आता काय रुसा बिसाना काय राहिना नाही बा, आता भेटीच राहण्यात नाही रुसाना का टाया बटा. हा ते उलट लगीन वावर पोरी 6-6 महिना बॅगा खाली करतेत नाही, बॅग खाली करतेतच नाही. का बर? सारा करतक सु 6 महिना काय आणि काय नाही, याने उंचू कर काय उचलसून निघ जासू काढतून खिचडीला म्हणा बघून शिलगावतून दर्शन मनीषी ना ते वाजा वाजा बंद व्हायचं असे लोकेच ना. गाणं म्हणताना सुद्धा देवना गाणं म्हणा ना, लगीनना गाणं म्हणू नका असं मी म्हणणार नाही. लगीनना गाणं बी म्हणत जा, पण देवना गाणं बी म्हणत जा बहिणीसो, बरोबर आहे की नाही? देवना भजने म्हणू, पहिल्या बाया भजने म्हणत, नुसता वावरमा चालता चालता सुद्धा पहिल्या बाईसना भजने होतात. हे जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. इथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची, उधळण होते देवा अबीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. किती भारी म्हणायच्या पहिल्या बाया, बरोबर आहे ना? आते कोणी टाकी अंगण मखाट देवनं नाव लेत जा बहिणी जोन, तुमना गाणं बी एक बी खरा नाही, अख्खा गाणं लबाड राहतं तुमना लगीन ना म्हणेल. ते आको एक गाणं म्हणतीच्या बहिणी, कोणतं गाणं? हे नवरी ना बाप गोडे उना, वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरं रास का बहिणी म्हणते? वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं रास्ता ते. खरं सांगू का? हाय 10 मिनटं 15 10-5 मिनटं बोलस मी. या बिचाऱ्या मावल्या इथला आशिषने सैन करले तीस. रविकिरण महाराज एवढा मोठा नाही का तुमना टीका करीन किंवा तुमना दोष काढीन, पण एक विनोद मनीषीन बोलस बरं मी, तुमना पायपडी माफी मागस, राग नका दर्जात बहिणीवर. आणि एवढं बरं आहे खानदेशमा बठ्या बाया मला इथल्या समजिले तेच, मी इथलं मजाकमा बोललेच बिचाऱ्या माऊलीचले, तरी बी हाशे हाशे जी राहिले तेच बिचाऱ्या माऊल्या. हो एक त्या मन मान मन आमले माहिती तू नीचे तू बोलशील बोल बोल. खरं तर आमच्या संतांची शिकवण आहे, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा आहे. रविकिरण महाराज कुठं लागतोय तिथं? तुमचा अधिकार खूप मोठा आहे, पर एक विनोद म्हणून बोलतो माया हो, विनोद म्हणून बोलतो, मनाला अजिबात लावून घ्यायचं. बोलू ना बहिणी हो, देखा हा अमर राहणार बिचारे. मी जिथलं बोलस ना बट्टा हाशीन सैन करतेस म्हणे माया बहिणी. आज जर तुम्ही घर जायच नाही बोलणार ना, 3 दिन टाइमवर जेवण भेटाव नाही तुमले, इतकं प्रेम करतेस ना त्या पोरगावर, बडं सैन करले. बोलू ना बहिणी, राग नाही धरात ना. खरं सांगू का तुम्ही लबाडच राहतेस, पण भूतलावर सगळ्यात जर लबाड जात असेल तर हाईच जात असतात आणि बाईसनी पण, कारण मी बुक्या बुक्या गोमाला राहिनू आई असा तोल जास म्हणा. तुम्ही ते गाणं म्हणतेस बहिणी म्हण, नवरीना बाप गोडे उन्हान वाजा गैरत उन्हान मोती पैरत उन्हा, ते खरं रास का बहिणी? मोती पैरत उन्हा तो याजना बोचकत बाचकत उन्हा आणि I my सांगत मोती पैरत उन्हा, एक नंबरनी लबाड जात राजाई ततान्या बाईसनी. या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. नुसतं ते गाणामधलं लबाडी असं नाही, हे ना घरमा सुद्धा लबाडी रास. घरमा काय लबाडी रास, तुम्ही दिनभर यांना पाहिन त्यांना पाहिन पैसा लया, तुम्हाला व्यवसाय असेल व्यवसायना पैसा मालिकेला असेल मालना पैसा कोण पाहिन उसन मारलाय ना त्या पैसा खिसामा ठेवा, रातले जेवण करीन तुम्ही झोपा. जवळ तुम्ही रजावर उतरता झोपतच तो मनमाई ड्युटीवर चालू तुम्हाला खिसा जामला आले. तुम्हाला खिसा म्हणजे 500 नोट उपाड देस, सकाळी मग शर्ट चेक करा 500 कमी भरणार बायकोला विचारा काय रे मन खिसा मग 500 रुपया कमी वाट राहणार आको वरते वजन हा मोबाईल काढा मग कुठे पाट टाकावं तुमले अक्कल नाहीये. ओ म्हणा बापरे मला अक्कल नाही, 500च गई घ्या बटा बरोबर राही घ्या. तुमना की जमाना 500-500 जमा करीन मन माय रक्षाबंधनले दिवाळीले जा 2 ग्राम सोनं बनायला जे तुम्हाला जात माटी देस मन भावने का रक्षाबंधनले 2 ग्राम सोनं बनाय दिनं. आपलं डोकं काम करत नाही, मागला पाडा मग तुझे आले दूध सापडे नाही आले याने 2 ग्राम सोनं लिहिणं कसं बुवा. हा पण एवढं प्रामाणिकपणा असतो या मायांचा. दुश्मन असला तरी त्या खऱ्याची बाजू खरी मांडायला पाहिजे. एवढा प्रामाणिक राहतीस या. चोरी चोरी सोनं बनवतील म्हणे माया, पण आपल्यावर काही संकट यावं नंतर यांना चोरीनं पण बनायला सोनं जाऊ द्या, माहेरवालाच न बनायला सोनं सुद्धा आपला पण काढ देतस. तुम्हाला संकटनं निवारण करल्या मला नंतर बनाय दिजात. एवढ्या प्रामाणिक बी राहतेस, मान्य तुमले, एवढ्या प्रामाणिक राहतेस. हो म्हणजे चोरेल पैसाच ना जाऊ द्या. हां मग दोन्ही झालं सोरा आठ होतो ते मार्केट मारा असू सोपं आहे का? एवढ्या प्रामाणिक राहतेस. पण दादा हो मी तुम्हाला पाय पडत, समजदार माणूसनी बायको पण पैसा लेवानार नाही. कारण म्हणा मित्रनी खतले पैसा होतात नाही, मन बाजू मात्रास खतले पैसा होतात नाही, पाणी पडी घ्या बायको पाहिन गरमान गरमा 7,000 रुपये लेणार त्यांनी खत नाही करता. कोण पाहिन लेवापेक्षा गरमा शेत म्हणे बाईपान 7,000 रुपये लेणार खत नाही करता. 3 वरीच जाय ना फेडरा ना 18,000 पिटी घ्या तरी अजून 9,000 बाकी सांगत भाऊ. तो म्हणे महाराज मला सुधरीच राही ना, कोणती बँक मा लोन उचलाय घ्या म्हणे माझा. समजदार माणूस नाही बँक मा लोन उचला नाही दादा, कर्ज मरच तो पिटत नाही डायरेक्ट. कोठे कोठे झाकी नाही बहिणी लबाडी.
नुसतं तुमनं घर माझ लबाडी असं नाही, रडामा सुद्धा लबाडीच राहस तुम्ही. रडणं बी काय उजी खरं रास का तुमनं? काहीतरी तरुण मेलाय म्हणून तुम्ही रडतात, मला मान्य आहे, खरं असेल. पण एखादा म्हातारा मरेले बुवा, काही काही बाईसले ना या मामासनी करता, या भाचीसले डिकरीसले बराच काका काकुवा चुलत भाऊ फोन करता, त्या भाचा फोन करता, तून मामीन तून वाटते की राणी बहिणी येला ये तू बा, आपण काय करू, आमना कांदाच लागवड चालू शे, हां आमना कांदा मार्केटला जायला नाही शेत. आणि आय मरी घ्या का मग आता गाडी माही उतरता तोंड जाकीन रडते, इथल्या जोर जोर मार रडते. देखी राव आपण फक्त कितला जीव होईन काय होईन. हो तुम्ही तोंड जाकीन गाडी माही उतरताच तोंड जाकीन रडते बहीण, त्या अख्खं खरं रास का बहिणी? हो सोन चिडी सोन अख्खं खरं रासते. त्या म्हातारा मा इथला जीव होता बहीण तू ना, गाडी माही उतरताच तोंड जाकी रडस, इथला जीव होता तू ना त्या म्हातारा मा. मग उतरान टाइमले त्या गाडीवाल्याला का बा सांगा भाऊ मन चप्पल मधला सीट मा घाल दे भाऊ. हा तू ना चप्पल मा जीव होता का त्या म्हातारा मा काकू? एक बहिणी लबाड जात रासायचं ताड्या बाईसले. या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. महाराज रडणं बी शिकणं होती या बहिणीच पाहिजे शिकू, इथला भारी काटा काढतीस ना, आडगं बोला मा बीस ना पहिलाच नंबर. हा रडान टाइमले बी आडगं आडगं काटा काढले ती भाऊ ना बऱ्याच पुरी. म्हातारी मरेल होती, म्हातारी ना प्रेत जवळ पुरी बसेल होत्या, दाखली आगा होती भाऊजाईना काटा काढांसाठी. मनी सीता ओ my मनी सीता का जंगल ना पाखरू वत ना मनी माय, मनी सीताले कोणी जेऊ खाऊ घाले नाही ना मनी माय. त्या भाऊजाया म्हणे घेणं नाही देणं नाही, ऐन टाइम लिहून आडा आडा बुकी राहिली म्हणे. पण जी बहीणले रडताय तीच रडी जिल रडता उन्हाने तिले पर्याय नाही, सहीनच करणं शे. तरुण बहिणीसले मी कीर्तन नेहमी सांगत, तरुण बहिणींना सांगतो रडणं शिकिल्या बहिणीसवन. जी बाईल रडत असते ना इथलं वजन रास काय लिहून ताट सर काय देऊ यमन बाबा जिलपटीन ती दोयास करीन, आंघोळ करीन बाथरूम माही निघो जिलपटीन ती दोन दोयास करीन. जी बहिणले रडता उन्हाने तीन दिनभर चाष्टी राहून कब्बच्या दोय राव. रडणं शिकिल्या जी बैल रडताच ना इथलं वजन रास. आणि आपल्या हिंदू धर्मानी संस्कृती खास करी खानदेशमा रडणाले गैर महत्व शे. आम नाट एक प्रोफेसर मरणा, प्रोफेसरनी बायको बी प्राध्यापिका होती. हा ते प्रोफेसर मरेले मॅडम पुंडी पुंडी रडे, गली आली ना बाया म्हणे मॅडम नवरा मरेले असं पुंडी पुंडी रडायला चालणार नाही, मग सबदे सबदे रडा म्हणे. हा ते मॅडमले कधी रडताय नाही, मॅडम सबदे सबदे रडे नवरान करता आप्पाव व बाई माझा आप्पाव म्हणता नको तू रडू नको, नाही ते आप्पान पहिले उपडी जाशी तू. व बाई माझा आप्पा म्हणता नको नको तू नको रडून नको तू, आप्पाला मी तंगडील दोर बांधी पेक दिसू पण तू भुकू नको. बऱ्याच बाईले रडतात नाही, रडता यायला पाहिजे नवराला आप्पा म्हणत बाई, बाई माझा आप्पा म्हणता येडी रे बुवाई मॅडम.
आता ती पोरगी भाऊजाईना काटा काढ राहीन ती म्हणे सीता ओ my म्हणे सीता आले कोणी जेव खाऊ घाले नाही ना म्हणी माय, म्हणी सीता का जंगल न पाखरू वतना म्हणी माय. त्या भाऊजाई ऐकी राहत्यात बाकीचले ये नाही म्हणे सैन करा त्या दाखले आगा होते म्हणे ताई तुम्ही सारखा म्हणे इन काटा बरोबर काढसो म्हणे पुढे ये बसीन मग रडस म्हणे सीता ओ my म्हणे सीताले मी गण चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना म्हणी माय. आणि आते तोंड चाडग्यापणा कराले गणाजी वटती ना म्हणी माय. ती ननीन म्हणे वा माय मालेच मालेच मग तुलेच ना तू चांगलं रडते दादीन बशीन का ते कसाल केडा पाडत बसणे तू. म्हणून सांगतो रडणं शिकिल्या बहिणीवर. हो जी बाईल रडतायच ना इथलं वजन राहत नाही हिशोब ना बाहेर. एक पूर्ण मला फोन नाही म्हणतो बाबा, बाबा म्हणे तुम्ही रडणं बोलता शिकाडतास म्हणे कीर्तन म्हणतो मग रडणं काय एवढं विशेष रास का म्हणे. म्हणतो बाई विशेषच रास. ती बाई मला सांगे म्हणे महाराज कोणता बी गाणं चालू रडले हो म्हणे. म्हणतं गाणं चालणे चालू सोबीन ते राग रागिनीवर रास म्हणतं. हा म्हणे महाराज माल बी रडतायस म्हणतं रडी दा काढ बहीण म्हणतं. ती बाईने मला रडी दे काढ. हे मरी ग्या मरी ग्या मना नवरा मरी ग्या म्हणतं नको तू बी नको रडीच नवीन. रडता यायला पाहिजे, रडता सुद्धा यायला पाहिजे बरं. हा आमनं dondaicha एक म्हातारं मरणं इथलं बेकार म्हातारं कधी मारुतीरायाच्या मंदिरावर नाही, कधी पंढरपूर नाही, कधी देहू नाही, कधी आळंदी नाही, कधी वृंदावन नाही, कधी अयोध्या नाही, कधी देवले वेळ देणार नाही, कधी चालू कीर्तन माई बसणार नाही. आणि ते म्हातारं मरणं बा. पण मरणं कुठे माहिती आहे का? गोंधळी मा खाता खाता उपडी गे. हा हा ते गोंधळी जर सांगा तरी बी 2-5 मिनिटं चालणार जास म्हणा. गोंधळी मा खाणारा इथला नितात पेडतं ना. लग्नी पत्रिका येऊ द्या शानला शानला म्हणजे पोरेले सांगता बावड्या वय रे त्या रविदान करणे लगीनी पत्रिका रे जेवण बी करीन एकशे एक बी वाजाडी रे उन गोंधळ नेवतो बावड्याला असं वाटे मन बाप माले दाडस बा. बावड्याने हात पाय धुवा, संध्याकाळी अंगमा शर्ट घालली ना जावान तयारी. बाप म्हणे बावड्या कोट चालना काय नाही म्हणे रविदान करणं मालक गोंधळ नेवतो येलशे जेवणले जाय राहिनो. बाप म्हणे बावड्या गुचुबट रे घर शिलक म्हणे. का बरं पप्पा तडे माल जाणं पडी भाऊ. का बरं पप्पा येडा तू जर ग्यात काय सांगतीन पोऱ्या सोऱ्याला दाट दे नबू म्हणजे गोंधळ मा पोऱ्या सोऱ्याला दाट दे नबू लगीन मा बावड्या वाजाडी बिन खाई बी कितला वायवारपणा जाऊ खाणारच नाही. इथली चव आलेली आहे ना तेवढं बरंच आहे. तुम्ही बडा माड करीच दाखव आडे गोंधळ नाही नेवतो नका लोक येडाच होतात. बाकी ना ते सकाळी मग बाईल सांगतात मन रांजो नको का ब गोंधळ नाही नेवतो येलशे ना ते संध्या काय ना आता ते कायल्या नको दोन्ही टाइम ना सांगेत मोडलीचू. बाकी ना इथला बानट राहतस ना गोंधळ मा खाणारा या सकाळ ना केसा मा निंबू गाली गाली फिरतस काय राव निंबू गोंधळ आमना का तिने ना गंदा मारतीन गंदा सकाळ ना निंबू वागी राय ना तू गोंधळ मा खावान करता बानट सुरूत ना.
बेकार बेकार काम आहे लोकेच ना. तसं ते म्हातारे बी गोंधळ मा खावाला जायला होतं. कधी देव नाही धरम नाही, गोंधळ मा खावाला बसणं आणि गोंधळ मा बाबा आपले चालत नाही पण आहे ना तसा जागावर एक राऊंड मारी येऊ. आमना बाकीना कीर्तन ती जागावर पाय सुद्धा ठेवतो नाही, पण मी थोडा वाले आहे तसाच जागावर जाईन उभा राहस, कारण आईच मटेरियल मागं ही काय राय ना म्हणून. जे आपले चालत नाही ना तरी आवर्जून जाऊ तरी मटेरियल सापडत आहे. फक्त गोंधळ मा खाणारच कडे देखो पंगत मासा दूर थईन.